एक राजा जग जिंकायला बाहेर पडतो, त्याचा प्रवास जो आहे तो सुरू असतो आणि काही दिवस उलटतात आणि तो राजा त्याचे सैनिक जे आहे थोडा रस्ता भरकटतात आणि त्यांचा रस्ता जो आहे एका जंगलातून जात असतो आणि त्यावेळेला उन्हाळ्याचे दिवस असतात, खूप तहान लागते आणि त्यांना एक आश्रम दिसतं. त्या आश्रमामध्ये थांबावं, पाणी प्यावं, पुढचा प्रवास कसा करायचा ते विचारावं हे त्याच्या मनामध्ये येतं आणि तो थांबतो देखील. आणि त्याच वेळेला त्या आश्रमामध्ये ते जे कोणी तिथले मुख्य ऋषी असतात, संत असतात, ते ध्यान करत बसलेले असतात आणि अगोदर राजाचा सेनापती तो जातो आणि तो त्यांना उठवण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे ध्यानातून बाहेर आणण्याचा प्रयत्न करतो, पण ते येत नाही. आणि मग राजा स्वतः जातो आणि सांगतो की बघा मी आलेलो आहे, मी या या देशाचा राजा आहे आणि मला, अ, मी रस्ता चुकलेलो आहे, मला तहान लागलेली आहे, तुम्ही मला पाणी द्या. आणि तरी देखील ते ऋषी उठत नाहीत आणि त्यावेळेला याला राग येतो आणि हा अपशब्द बोलायला सुरुवात करतो. हा म्हणतो असं जर झालं तर मी याच व्यक्तीला अगोदर शिक्षा करेल, कारण की मी राजा, मी जग जिंकायला बाहेर पडलेलो आहे, पण हा व्यक्ती माझ्याकडे बघत देखील नाही, मी या ठिकाणी आलेलो आहे, याला काही माहिती देखील नाही या ऋषींना, असं तो म्हणतो. आणि थोड्या वेळाने ऋषी डोळे उघडतात, ध्यानातून बाहेर येतात. ते म्हणतात की राजा, तू जग जिंकायला बाहेर पडलेला आहेस, खूप आनंदाची गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे, पण जग जिंकण्या अगोदर तू तुझ्या मनाला जिंकलंस का? तू आलेला आहे हे मला अगोदर माहिती होतं, पण मला तुझी परीक्षा पाहायची होती का जग जिंकण्यासाठी जो संयम लागतो, जग जिंकण्यासाठी जी मनाची धारणा लागते ती तुझी आहे का म्हणून, ती मला नाही दिसली. हेच आपल्या बाबतीमध्ये देखील आहे. आपल्याला भरपूर काही गोष्टी करायच्या असतात, पण आपलं मन आपल्या ताब्यामध्ये नसतं आणि मग आपण मनाच्या बाजूने विचार करायला सुरुवात करतो आणि असं करता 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 आपण त्या खोल खड्ड्यात कधी जातो आणि आपला स्वभाव विचित्र कधी बनतो, आपली परिस्थिती कधी बिघडते हे खरंच कळत नाही. मनाला कंट्रोल करणं हे आपल्या ऋषीमुनींनी शिकवलेलं आहे. तेच ऋषी त्या राजाला म्हणाले की आधी मनाला संयम घाल, आधी मनाला कंट्रोल कर आणि मग तू जग जिंकायला बाहेर पड. असं तू केलंस, तू जग काय, तू एक दिवस इंद्रप्रस्थावर देखील तुझं राज्य सांगू शकशील. मला या माध्यमातून एक सांगायचं आहे की आजही आपण आपल्या आजूबाजूला अनेक आपण ऑफिसर बघतो, अनेक आपण कार्यालयामध्ये किंवा असे मोठ्या हुद्द्यावरचे किंवा श्रीमंत लोक आपण बघतो, पण त्यांचं मन त्यांच्या ताब्यात नसतं, त्यांचा स्वभाव त्यांच्या ताब्यात नसतो, त्यांचं बोलणं त्यांच्या ताब्यात नसतं आणि त्यामुळे ते समोरच्या व्यक्तीला एकतर खूप जास्त घालून पाडून बोलतात किंवा त्यांचा वारंवार अपमान करतात. याचं एक कारण कारण की मनावरती त्यांचा कंट्रोल नाही आहे. मनावरती कंट्रोल असणं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आपण जेव्हा गाडीने प्रवास करतो तेव्हा आपल्याला बऱ्याच ठिकाणी लिहिलं असतं बघा की मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक. मनाने ब्रेक मारा की ह्या ठिकाणी मला जायचं आहे, नाही जायचं आहे, मला स्पीड वाढवायचं नाही वाढवायचं आहे, हे मनाने जर ठरवलं आणि आपण मनाला जर सांगितलं तर मग आपण फार मोठ्या संकटापासून वाचू शकतो. आणि हीच गोष्ट आहे. मी हे यासाठी सांगतो आहे की आज आहे एकवीस जून म्हणजे जागतिक योग दिन. आजच्या दिवसापासून आपण संकल्प करूया की मी माझ्या मनाला मी कंट्रोल ठेवण्याचा प्रयत्न करेल. मला जो राग येतोय तो राग मी कमी करण्याचा प्रयत्न करेल. मी पटकन एखाद्या व्यक्तीला रागाने बोलतोय ते मी कमी करेल. माझ्या स्वभावावरती मी कंट्रोल आणण्याचा प्रयत्न करेल. हे मी तुम्हाला एवढं बिनधास्तपणे यासाठी सांगू शकतो आहे की या सगळ्या गोष्टी मी केलेल्या आहेत. आज माझं मनावरती किंवा माझ्या बोलण्यावरती किंवा स्वभावावरती भरपूर कंट्रोल आहे आणि मला खूप काही राग आला तरी देखील मी ती गोष्ट त्यावेळेला वेळ मारून देतो किंवा मग त्यावेळेला त्या रागाच्या मुळाशी जाऊन किंवा त्या घटनेच्या मुळाशी जाऊन नक्की काय आहे याचा विचार करतो. या विषयावर आपण नंतर काहीतरी बोलूया. पण आजपासून एक संकल्प करा की दररोज फक्त पाच मिनटं ते दहा मिनटं योग साधना आपल्याला करायची आहे. योगासनं म्हणजे फक्त योगा मॅट घेऊन त्यावर सूर्यनमस्कार घालणं नव्हे किंवा अनेक आसनं करणं नव्हे, तर योगाचा एक प्रकार श्वासाशी संबंधित आहे. आपण जे काही योग करतो त्याचा थेट संबंध आपल्या मेंदूशी आहे, आपल्या स्वभावाशी आहे, आपल्या मनाशी आहे. मग योगशास्त्राच्या माध्यमातून आपल्याला आपल्या मनावरती कंट्रोल मिळवता येतो. पाच मिनटं फक्त प्राणायाम करा, पाच मिनटं फक्त मेडिटेशन करा, हळूहळू वेळ वाढवत घेऊन जा आणि तुम्हाला जाणवेल की किती समाधान त्याच्यातून मिळतं आहे. आपण दहा ते पंधरा मिनटं सोशल मीडियावर घालवणं आणि दहा ते पंधरा मिनटं आपण मेडिटेशन करणं, ध्यान करणं याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. मेडिटेशन, ध्यान ह्या विषयावरती आपल्या ह्या चॅनलवर देखील अनेक व्हिडिओ आहेत आणि आपलं दुसरं एक चॅनल आहे doctor Nachiket Dixit vlog Marathi, याच्यावर देखील अनेक व्हिडिओ आपले आहेत. ते व्हिडिओ बघा, त्याच्या माध्यमातून ध्यानाला सुरुवात करा. आणि त्याचबरोबर जागतिक योग दिनाच्या निमित्ताने आपण मराठीमध्ये एक डॉक्युमेंटरी तयार केलेली आहे, ती देखील त्या चॅनेलवर आहे, त्याची लिंक मी देईल तुम्हाला, तो व्हिडिओ पूर्ण पहा. योगशास्त्र किती पुरातन आहे, प्राचीन आहे आणि त्याचा इम्पॅक्ट आजपर्यंत कशा प्रकारे झालेला आहे या सगळ्यांचा उलगडा त्या व्हिडिओमध्ये आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. लक्षात ठेवा, मन जर आपल्या ताब्यात असेल तर आपण जग देखील जिंकू शकतो. हेच मला आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. आपल्या ह्या चॅनेलवरती आपण मोटिवेशनल असेच व्हिडिओ आपण आणणार राहणार आहोत. तुम्हाला मोटिवेशनमध्ये अजून कोणत्या विषयांची आवड आहे किंवा काय ऐकायला आवडेल हे नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. आणि आणि त्याचबरोबर आपल्या त्या चॅनलवर देखील आपण करणार आहोत लाईफस्टाईलचे व्हिडिओ, तर तेही चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, भरपूर तुम्हाला कंटेंट मिळणार आहे. आणि हिंदी चॅनलवर आपल्याला भरपूर काही अजून पाहायला मिळणार आहे आणि त्याचंही त्याबद्दलही माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देईलच. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल कोणत्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. भरपूर यश मिळवा, जग जिंका आणि त्याचबरोबर आपल्या मनाला देखील सांगा की माझा मनावरती कंट्रोल आहे. All the best.